रांजोना ग्रामपंचायतचा झेंडा फडकला, नवीन सरपंच सौ शीला कांबळे यांनी. वसमत तालुक्यातील रांजोना येथील सरपंचांचे पद रिक्त झाल्यानंतर नवीन सरपंच यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यातच 15 ऑगस्टचा 2025च्या पहिला झेंडा फडकवण्याचा सन्मान सौ शीला प्रवीण कांबळे यांना मिळाला आहे, म्हणून त्यांना मोठा आनंद झाला होता. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच झेंडा फडकवण्याचा सन्मान कांबळे परिवाराला मिळाल्यामुळे त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. यावेळी गावचे उपसरपंच राम साळवे, तंटामुक्ती अध्यक्ष गंगाधर साळवे, पंडितराव सवणकर, प्रवीण कांबळे, पत्रकार बालाजी पांचाळ, भावी सरपंच तुकाराम साळवे, संजय मुळे, पांडुरंग टेलर, भावी सरपंच गोपाळ साळवे, शाळेचे मुख्याध्यापक मुन्ना नांदगावकर, अंगणवाडी सेविका गीता राऊत मॅडम, दीपाली दिपके दिपके मॅडम, पिंका साळवे मॅडम, कुंताबाई पांचाळ मॅडम, ग्रामपंचायत सेवक यशवंत सोंडकर, माधव साळवे, संगणक ऑपरेटर लक्ष्मण जाधव, आहेर सर, डुबेवार सर, खतीब सर व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.